गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी इगतपुरी तालुक्यातील वासाळी येथील भवानी माता यात्रा उत्सवानिमित्त शेतकरी मेळावा व भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ व सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डांगी जनावरांना फेटा बांधून प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात ही सर्व मान्यवरांच्या स्वागत सनई चौघड्यांनी मिरवणूक काढून करण्यात आली. त्यानंतर येथील व्यासपीठावर मान्यवरांचे स्वागत करून दीप प्रज्वलन करण्यात आले. येथील श्रीराम विद्यालयातील विद्यार्थी वर्गाने स्वागत गीत सादर करून मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, सिन्नर विधानसभा सदस्य आमदार माणिकराव कोकाटे, बाळासाहेब गाढवे, पांडुरंग वारुंगसे आदींसह स्थानिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत आयोजकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव व ग्रामस्थ या प्रदर्शनासाठी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
करूनही आपल्याला त्याच्यातून तो मार्ग मोकळा होऊ शकतो. असे खूप प्रश्न आहेत, पण जोपर्यंत आपण साहेबांच्या बरोबर जवळ जात नाही, त्यांच्याजवळ आपण ते मांडत नाही, त्यांना कदाचित साहेब तुमचा दोष नाही तो. मी जर जनरल विभागात गेलो तर मला दोन्ही बाजू आहेत, कारण माझा मतदारसंघ हा जनरल आहे आणि एस टी आहे, पण तिथं आमदार किंवा प्रतिनिधी हा कायम एस टीचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला दोन्ही बाजूचं जाणून घ्यायला सोपं जातं. पण जिथं जनरलचे आमदार असतील, आदिवासींची गावं जोडलेली असतील, तर त्यांना ते थोडंसं नवीनच असतं. म्हणून आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे का आपण जे असेल ते त्यांच्या दृष्टीने ते फार किरकोळ असेल, आपल्याला ते फार अवघड वाटत असेल, पण आपण सारखं सारखं काय जायचं असं म्हणून आपण बऱ्याच वेळेला संपर्कात जात नाही. तर माझी विनंती आहे आपल्या सर्व मंडळीला की माझ्याकडे बरीच मंडळी येते, पण मग मी काय सांगतो का बाबा एवढे लांब तुम्ही येऊ नका. आमदार साहेबांबरोबर एखादी बैठक मी आपल्या कार्यकर्त्यांची तरुणांची करून देतो आणि त्या पद्धतीने तुम्ही साहेबांना सांगा, साहेब त्याच्या नोंदीत घेऊन आणि तुम्हाला सहकार्य करतील याची मी खात्री देतो. म्हणजे काही नवल आहे किंवा विशेष आहे असं नाही, पण आदरणीय आमदार साहेबांचं म्हणणं होतं, मी त्यांची दिलगिरी मागतो त्यांच्याकडून की ते तीन तास माझी वाट पाहत बसले मानसला. मी म्हणत होतो साहेब मी येणार म्हणजे येणार, कारण त्याचं कारण असं आहे की त्यांचा स्वभाव हा तसा बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हाही हप्त्यातून एखाद दोन वेळा आमच्या भेटी होतात, प्रत्येक वेळा सांगत असतात का मला ही जी काही चाळीस किती चाळीस पंचेचाळीस गावं, ह्या गावांमुळेच मी आमदार होतो.
मला आता तर असं वाटायला लागलंय का याच्या पुढं काय आमचं जातीपातीचं राजकारण आमच्या भागात काही होऊन द्या, तुमचा लोक माझ्या बरोबर असला का मी आमदार झालो. आणि म्हणून त्याच्यातून उतराई होण्यासाठी त्यांना जे जे काही सहकार्य लागेल तर मग मी म्हणून म्हणत असतो, कारण मी फक्त त्यांना सांगायचं आहे, कारण त्यांचा तुम्ही त्यांनी सांगितलं ना आपण जवळ आलो पाहिजे, तर तुम्हाला मी त्यांच्या जवळ येण्याची पद्धत सांगतो. महाराष्ट्रात एक वेळ शरद पवार साहेबांकडे लोक जातात, पण अजित पवारांकडे जातात, कारण अजित पवार रोखठोक, पण एक का काम हे नीट होणार असेल हो, नाही होणार तर नाही. तसंच साहेबांचा स्वभाव आहे. साहेबांना लोक घाबरतात, आम्ही सुद्धा घाबरतो, कारण त्यांनी एखादी गोष्ट त्यांना वाटली का ही अशीच झाली पाहिजे तर ती तशीच केली पाहिजे आणि चुकीची नसणार. ती भले थोड्याफार प्रमाणात अडचणीत असेल तर तिला बायपास करून का होईना पण ती सरळ करण्याची प्रवृत्ती त्यांच्यात आहे.
की सातत्याने ही ग्रामपंचायत एक आगळा वेगळा या ठिकाणी निर्णय घेते आणि ते राबवण्यासाठी अतिशय परिश्रमपूर्वक या ठिकाणी प्रयत्न करते आणि अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी राबव राबवते. आणि म्हणून या परिसरामध्ये वासाळी ग्रामपंचायतीने एक आपला वेगळा नावलौकिक, वेगळं नाव या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, तयार केलेलं आहे. इतर सदस्य, इतर ग्रामपंचायतीच्या सरपंचांनीही त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आजच्या घडीला हे डांगी जनावरचं प्रदर्शन हे जे आहे हे आता फक्त आपल्याच भागात शिल्लक आहे. या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये, कुशीमध्ये हा आपला आदिवासी बांधव शेतकरी आणि तिथली जे काही शेतकरी बांधव आहेत इतर प्रामुख्याने कांदळी समाज आणि आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये आहे आणि डांगी जनावरची फार चांगली या ठिकाणी ते निगा राखतात, काळजी घेतात आणि अतिशय जर त्या जनावरच्या आपण तब्येती बघितल्या तर आपल्याला हेवा वाटतो की ही लोक किती मेहनतीने या ठिकाणी जनावर सांभाळतात. मी एक शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. माझ्या घरामध्ये मी जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा माझ्या घरामध्ये पूर्वीच्या काळी माणसाची श्रीमंती कशावर, कुटुंबाची श्रीमंती कशावर मोजली जायची, तर त्याच्या दावणीला किती बैल आहेत, गव्हाणीला किती बैल आहेत, बारा बैलाची गव्हाण, सोळा बैलाची गव्हाण, आठ बैलाची गव्हाण, म्हणजे ते श्रीमंती गव्हाणीवरच्या बैलावर ठरली जायची. माझ्याकडे जवळपास बारा बैलाची गव्हा गव्हाण होती आणि मला सांगायला अत्यंत दुःख वाटतं, गेल्या दहा वर्षामध्ये एकही प्राणी माझ्या घरामध्ये पोळ्याला सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे पोळ्याला गाय सुद्धा नाही आणि पोळ्याला बैल सुद्धा नाही आणि वासरू सुद्धा नाही.
त्यामुळे दिवसेंदिवस हे जे शेतकरी आहेत हे अत्याधुनिक या ठिकाणी यांत्रिकीकरणाकडे या ठिकाणी झुकत चालले. ते संस्कार आणि ती जी काही पिढी आहे आपली शेतीची ती हळूहळू ऱ्हास होत चालली की काय याची भीती मला या ठिकाणी वाटते. तुम्हाला हे लोक सापडतील, परंतु हा शौक, ही आवड या शेतकऱ्यांच्या जीवनामधली एक महत्वाची आवड आहे. काही लोकांना टांग्याचा नाद आहे, काही लोकांना जनावर सांभाळायचा नाद आहे, काही लोकांना दूध दुभत्याचा नाद आहे. नाद आहे, छंद आहे आणि त्याप्रमाणे माणसं मेहनत करतात, ताकद देतात, खर्च करतात आणि ही सगळी मेहनत त्यांची फळाला यावी म्हणून अशा प्रकारचे प्रदर्शन करून त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांचा सत्कार करणं, त्यांना या ठिकाणी सन्मानित करणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज ओळखून या ठिकाणी घोटीच्या पार्श्वभूमीवर वासाळी गावाने ही परंपरा सुरू केली. आणि आज आम्ही या ठिकाणी येताना ती सगळी जनावर बघितली, रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी, सगळ्या वेगवेगळ्या भागातून, आमच्या इगतपुरी तालुक्यातून, त्याचप्रमाणे अकोला तालुक्यातून, त्याचप्रमाणे इकडे भंडारदरा भागातून, इकडे सगळ्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी जनावर त्या ठिकाणी आली आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपली जागा समारंभाची ही चुकली आहे. आपण त्या ठिकाणी मी काय सांगतो की पुढच्या वेळेस ही आपण जागा जी घेऊ उद्घाटनाची.